विधानसभा निवडणुकीत नवी Mumbai चे जे निकाल लागले त्याची चर्चा आता सर्वत्र सुरू आहे. बेलापूर विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार संदीप नाईक यांचा निसटता पराभव झाला. विधानसभा निवडणुकीत केवळ बावीस दिवस संदीप नाईक यांना मिळाले आणि या बावीस दिवसांमध्ये संदीप नाईक यांनी आपले विजन लोकांसमोर ठेवलं. दरम्यान माजी नगरसेवक सूरज पाटील यांनी यावेळी आपल्या भावना व्यक्त करताना म्हटले की सर्वसामान्य जनतेच्या मनातील आमदार हे संदीप नाईकच आहेत. स्थानिक आमदारांनी दहा वर्ष केवळ विकासाचे इमले दाखवून जनतेची दिशाभूल केली. दहा वर्ष आमदार असताना देखील त्यांचा विजय केवळ तीनशे सत्याहत्तर मतांनी होऊन यावरून सिद्ध होते की संदीप नाईक हेच खरे सिकंदर आहेत.
जनतेच्या मनातील आमदार आणि सर्वसामान्यांचा आमदार म्हणून संदीप नाईकांना बेलापूर विधानसभेने स्वीकारले. बेलापूरमधील सर्व जनतेने संदीप नाईकांवर एक्क्याण्णव हजारपेक्षा जास्त मतांचा आशीर्वाद देऊन खऱ्या अर्थाने त्यांना आपला आमदार म्हणून निवडले. हार जीत हा जरी इलेक्शन डिपार्टमेंटचा सर्टिफिकेशनचा भाग असला, परंतु एका बाजूला दहा वर्ष आमदार असलेली व्यक्ती आणि विकासाच्या मोठमोठ्या गोष्टी दाखवून, इमले दाखवून एका बाजूला बेलापूरचा विकास मी केला असं सांगणारी व्यक्ती एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला हा युवा ज्यानं खऱ्या अर्थाने सगळ्यांचे मन जिंकलं. अख्ख्या महाराष्ट्रात भाजपाची लाट जी दाख दिसली, भल्या भल्यांचा जिथं पराभव झाला. मला अभिमान आहे माझ्या नेत्याचा की तीनशे सत्याहत्तर मतांची झुंज ही हार नाही, पलीकडच्याही मा माहीत आहे. शेवटी कसं असतं, जो जिता वो सिकंदर असं बोललं जातं, पण निवडणूक आयोगाच्या अनुषंगाने आमदार ते असतील, पण लोकस लोकांच्या मनातील, ह्या बेलापूर विधानसभेच्या नागरिकांच्या मनातला आमदार संदीप गणेश नाईक हेच आहेत. शंभर टक्के हे त्यांनाही स्वतःला माहीत आहे. त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांच्या आणि सहकाऱ्यांच्या चर्चेमधून रिझल्टच्याच दिवशी त्यांनी मान्य केलं की ही जीत आमची नाही, ही जीत भारतीय जनता पार्टीला अपेक्षित नाही. कारण भारतीय जनता पार्टीत मी सुद्धा महामंत्री म्हणून काम केलेलं आहे. एका बाजूला ह्याच नवी Mumbai मध्ये नव्वद हजारपेक्षा जास्त मताधिक्य घेऊन एक व्यक्ती आमदार बनतो आणि एका बाजूला अवघ्या तीनशे सत्याहत्तर मतांच्या म्हणजे शेवटच्या फेरीच्या लढाईत तो अंतिमतः विजयाच्या दिशेने जातो. तर ही ती जीत नाही.
हा कस कसल्याच प्रकारचा विजय नाही आणि ह्याचं जे काय मनातलं शल्य लोकांच्याकडून नकारता आमदार होता, नाकर्ता आमदार म्हणजे ज्याने फक्त मोठमोठ्या गोष्टी केल्या, विकासाचं काही त्याला घेणदेण नाही. नवी मुंबईकरांचं पाणी पळवलं गेलं तरी हा आमदार गप्प राहिला, नवी मुंबईकरांचा फंड गेला तरी हा आमदार गप्प राहिला, कोविडमध्ये आमदार कुठंच दिसला नाही. आणि अशा सगळ्या गोष्टींच्या म्हणजे युवांसाठी, रे बेरोजगार युवकांसाठी कधी हा आमदार कधी लढलाच नाही. मग अशा आमदाराला या एक्क्याण्णव हजार बेलापूरच्या मतदारांनी नाकारले आणि संदीप गणेश नाईक या व्यक्तीला स्वीकारले. त्यामुळे निश्चित संदीप नाईकांनी यापुढं जनतेतल्या मनातला आमदार म्हणून लोकसेवेत कार्यरत राहावं. आम्ही त्यांच्यासोबत खांद्याला खांद्या देऊन जनसेवेकरिता तत्पर आणि तयार आहोत.
तर एक नवी मुंबईकर नागरिक स्वाती लाहोटी यांनी सांगितले की, संदीप नाईक यांच्या विरोधात भाजपने बळ लावले, सगळ्या मशिनरी लावल्या, तरी देखील संदीप नाईक यांनी अत्यंत चुरशीची लढत देऊन स्वतःला चॅम्पियन सिद्ध केले असल्याचं स्वाती लाहोटी यांनी म्हटले.
नमस्ते फ्रेंड्स, मैं स्वाति लाहोटी, मैं भी एक नवी मुंबईकर हूँ। आपको सबको पता है कि तेईस तारीख को जो इलेक्शन के रिजल्ट्स आए, बहुत ही नैरो मार्जिन से, यानी सिर्फ तीन सौ सतहत्तर के मार्जिन से अपने संदीप नाइक जी इस इलेक्शन को नहीं जीत पाए। लूज़ करे मैं ऐसा बोलूँगी नहीं, क्योंकि जो उनका, मैंने उस दिन भी उनसे मिली तो जो उनका जज्बा है मैंने देखा, ऐसे इंसान कभी हारता ही नहीं। वो पहले भी Navi Mumbai के लिए काम करने में लगे थे और आगे भी लगे रहेंगे। और अब देखिए, दूसरे पक्ष के साथ स्टेट मशीनरी, पूरा पार्टी का महकमा लगा हुआ है, इतनी भयंकर सपोर्ट मिला है, उसके बाद भी इतने नैरो मार्जिन से कुछ ऐसे जैसे निन्यानवे पे जाके बैट्समैन आउट हो जाता है। लेकिन संदीप नाइक जी को, उनके सब समर्थकों, सब कार्यकर्ताओं, सब नवी मुंबईकरों की तरफ से मैं कहना चाहूँगी, आप कल भी हमारे आमदार थे और आज भी हमारे आमदार हैं और कल भी रहेंगे। कारण उनके पास Navi Mumbai के तरक्की के काम करने की विरासत भी है और उनके पास विजन भी है। मैंने उनका एक दो कम्युनिटी के साथ डायलॉग देखा था, उनके पास Navi Mumbai के आने वाले भविष्य के लिए पूरे प्लान्स है, पूरा डेटा स्टैटिस्टिक्स उनके टिप्स पर है। उसके बाद मैं इस निष्कर्ष पर पहुंची कि वे तो Navi Mumbai में रहते ही हैं, Navi Mumbai भी उनकी रगों में शिरकत करता है। वो मेरे आमदार हैं, हर नवी मुंबईकर के आमदार हैं। तो इसके जरिए संदीप नाइक जी तक हम लोग अपनी बात पहुंचाने की कोशिश करते हैं कि आप कल भी हमारे आमदार थे और कल भी रहेंगे। और आप तो वीर शिवा के वंशज हैं, आप तो आगे जाना ही जाना है, आप तो सूर्य हैं, प्रकाश पुंज हैं, आपके उदय को कोई नहीं रोक सकता। जय हिंद, जय महाराष्ट्र।
Bureau report, Awaaz today, Navi Mumbai.